हॅलो गाईज, आपलं सर्वांचं AISH rangoli डिझाईनमध्ये स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत सुंदर अशी 15 ऑगस्टसाठी काढण्यासाठी रांगोळी बघणार आहोत. तर तुम्ही दारासमोर वगैरे, देवासमोर वगैरे काढू शकतात, कारण देश स्वातंत्र्य झाला या दिवशी. भरपूर जणांनी कुर्बान्या दिल्या, आपले जीव गमावले आहे देशासाठी. त्यांच्यासाठी त्यांची आठवण म्हणून भरपूर गीत आहेत आणि ते 15 ऑगस्ट म्हणा, 26 जानेवारी म्हणा, त्या दिवशी लावण्यात येते पूर्ण दिवसभर आणि त्याविषयीचं महत्त्व पण खूप आहे. शाळेत असताना सकाळी उठून आपण झेंडावंदन करायला जातो आणि तिथे पण आपल्या देशाविषयीचे भाषणं वगैरे आपण ऐकतो, देतो आणि झेंडावंदनाचा कार्यक्रम केला जातो. तर इथे मी छोटीशी रांगोळी काढलेली आहे 15 ऑगस्टसाठी, कारण उद्याच आहे 15 ऑगस्ट. तर दारामध्ये रांगोळी असणं खूप महत्त्वाचं आहे. तर आपल्या देशासाठी जी भावना आहे, प्रत्येकाने आपल्या देशासाठी आठवण ठेवली पाहिजे, जेणेकरून आपण आज स्वातंत्र्यपणे जगू शकतो, राहू शकतो, कुठे पण जाऊ शकतो. आणि ज्या लोकांनी देशासाठी आपले प्राण गमावले आहेत त्यांच्यासाठी पण त्यांची आठवण म्हणून आपण केली पाहिजे. तर आता इथे मी रांगोळीमध्ये पण आपल्याला झेंड्याचं जे महत्त्व आहे, कारण त्याचं महत्त्व हे एक वेगळं आहे. आणि तिरंगा, तर त्याचीच रांगोळी काढणार आहे. तर सर्वात पहिला कलर जो असतो तो ऑरेंज कलर असतो आणि मधला जो आहे तो पांढरा असतो, त्यामध्ये एक चक्र असते. तर अशा प्रकारे रांगोळी काढलेली आहे. आणि आता या झेंडा जो आहे तो मी कमळामध्ये काढणार आहे. तर इथे कमळाचं फूल जे आहे ते तयार काढायचं आहे. आणि श्रावणामध्ये भरपूर सण येतात, भरपूर व्रत येतात आणि 15 ऑगस्टसुद्धा येतो. त्या दिवशी आपला देश स्वातंत्र्य झाला. तर अशा प्रकारे रांगोळी काढलेली आहे कमळाच्या फुलामध्ये. आणि आता इथे तुम्ही indipendenceday सुद्धा लिहू शकता. तिथे मी वंदे भारत मातरम हे शब्द लिहित आहे. तर रांगोळी कशी वाटली तुम्हाला नक्की सांगा. आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून सर्वांना 15 ऑगस्टच्या खूप खूप शुभेच्छा. तर अशा प्रकारे ही जी रांगोळी आहे ती पूर्ण झालेली आहे.